लोकसभा निवडणूक जी लागलेली आहे, तर या लोकसभा निवडणुकीमध्ये बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे अशी लढत आहे बीड लोकसभा मतदारसंघात. तर काय वाटतंय, कुणाचं पारडं जड आहे मतदारसंघात?
पंकजा ताईच्या जडे.
पंकजा ताईचं जड आहे.
हो.
आता लोकसभा निवडणूक जी लागणार आहे, तर बीड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आहे पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी लढत होणार आहे. तर मतदारसंघात कुणाचं पारडं जड आहे?
आता सध्याचं हे कसं आहे, पार्ट जडचं उमेदवार जनतेनं जे आता आश्वासन दिले जनतेला त्यांनी, ते बघून आम्ही सहकार्य करू निवडणुकीच्या मध्ये.
आता लोकसभा निवडणूक जी लागलेली आहे, बीड लोक लोकसभा मतदारसंघात उमेदवार बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे अशी लढत होणार आहे. तर मतदार मग काय वाटतं, कुणाचं पारडं जड आहे मतदारसंघात?
मला वाटतं पंकजा मुंडेचं पार्ट जड आहे.
लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर येणाऱ्या सरकारकडून एक शेतकरी म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा आमच्या काहीच नाही आता, फक्त आम्हाला का नाही शेतीला फक्त भाव सरकारनं चांगला द्यावा. आणि जरी शे- सरकारनं जरी भाव जरी चढविलेला जरी असला तरी मधले जे लोक आहेत त्यांच्या हाताखाली ते आमचे पोचतो ती भाव येऊ दे- येऊ येऊ देत नाहीत आम्हाला. आमची त्याच्यात पिळवणूक काढायला आम्हाला शासनाचं अनुदानाची जास्त अपेक्षा नाही, काहीची अपेक्षा नाही आम्हाला. अ, जे त्यांच्या आशीर्वादानं सगळं भरपूर येतंय, यायला पाणी बी थोडं बहुत आहे इतकं, म्हणजे काय आम्हाला जास्त वाटोळं करायसारखं पाणी नाही, म्हणजे भरमसाठ नाही. जनावरा ढोरापुरता माणसापुरता पाणी टायमिंग येते, उली उली होईना. आता ती आमची दुसरी बाकीची शंका काहीच नाही.
आज शेतीमध्ये काय उत्पन्न होतं?
येतात आमचा कापूस होता, ज्वारी होती आणि आणि सोयाबीन आणि तूर.
मग कोणतं उत्पन्न परवडलं, ज्याच्यात परवडलं आणि कोणत्या तोट्यात झालं, तोटा झाला?
तोटा म्हणजे तुम्हाला सांगतो, सोयाबीनला भाव जी होता ती रिवर्स आला, कापसाला जी भाव होता जी सुरुवातीला ती बी रिवर्स आला. आत्ता आम्ही कापसा घातले कमी दरामध्ये.
का- किती नुकसान झालं त्याचं?
नुकसान आमचे क्विंटल मग दोन तीन दोन तीन हजाराचे नुकसान झाले आमची माहिती ही कापसाची विषय. आणि सोयाबीनची म्हणलं तर हजार दीड हजाराचा फरक पडला.
सोयाबीन काय भावाने गेलं?
आता काय अं, पंचेचाळीस नाही गेलं, हे प- अं, चाळीस बेचाळीस नाही गेलं, आता कालच घातलं आम्ही.
किती दिवस अं, अं, ठेवला होता समजा सोयाबीन भाव वाढेल म्हणून?
सोयाबीन भावासाठी आम्ही ठेवला होता काढलेपासून म्हणजे दो- चार साडेचार महिने झाले ठेवल्याला, वाढलाच नाही.
भाव काय वाढला?
मग ती पाच पन्नास पाच पन्नास रुपयांना कमी जास्त कमी जास्त व्हायचा, मग अशानं आम्ही ठेवला होता.
किती नुक- नुक- मग नुकसान किती झालं म्हणजे एका ह्याच्यात किती?
ह- हजार पाचशेची नुकसान झाली ना काय आमचं, जास्त काय आहे त्याच्यात सोयाबीनमध्ये.
आता हे जे सरकार म्हणते शेतकऱ्याचं सरकार आहे, एक रुपयामध्ये पीक विमा भरून घेतायत, शेतकरी सन्मान निधीद्वारे सहा हजार रुपये दिले जात आहेत शेतकऱ्याला, तर शेतकरी समाधानी आहे का याच्यावर?
हो. समाधान आहे आमचं त्याच्यात. आता आम्हाला शासनानं किती जरी दिलं तर शासन आमच्याकडूनच वसूल करणार आहे, कशा ना कशा तर करामध्ये, पण हाय देत तेवढं आम्हाला समाधान आहे. फक्त आमच्या शेतीला भाव द्यावा त्याला, बाकीचं काय नाही आम्हाला मालाला.
आता जी निवडणूक लागणार आहे मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी निवडणूक, तर काय वाटतंय कुणाचं पारडं जड आहे?
जड जाईल पंकजा ताईचं. हो, जड जाईल.
त्यांचं पारडं जड राहील काय ना?
विजय व्यंकट माने, चिंचोली.
गाव लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर या लोकसभा निवडणुकीमध्ये जी सरकार येईल किंवा होणाऱ्या खासदारकडून खासदाराकडून एक मतदार म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
काय अपेक्षा नाही तुमच्या? काय नाही, आहे त्या कामावर आम्ही समाधानी.
म्हणजे काय केलं पाहिजे सरकारनं, धोरणं काय राबवली पाहिजे?
सरकारनं काय शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यायला पाहिजे, हा, दुसरं काय असं
आज काय भाव आहे समजा काय कोणत्या कोणत्या याला म्हणजे सोयाबीन
सोयाबीन कापूस त्याला भाव भेटायला पाहिजे.
सोयाबीनला काय भाव आहे?
सध्या चालू आहे पंचेचाळीसशे बेचाळीसशे.
अपेक्षित किती आहे?
अपेक्षा गेले सात हजार होता, आठ हजार बी. आता लोकांच्या अपेक्षा जास्त, त्याला काय करता आता?
नाही, एक खर्च निघेल अपेक्षित म्हणजे कमीत कमी एवढा तरी पाहिजे की एवढा तरी भेटत आहे शेतकरी.
खर्च त्याला काय करता आता? कमीत कमी पाचच्या पुढे पाहिजे, पाच सहाच्या पर्यंत.
हां, शेतकऱ्याचा खर्च निघेल असं.
हो हो.
बरं, आता लोकसभा जी निवडणूक होणार आहे मतदारसंघात बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे अशी लढत आहे, तर कुणाचं पारडं जड आहे मतदारसंघात?
पंकजा मुंडे.
त्यांचं पारडं जड आहे. आता जी लढत होणार आहे मतदारसंघामध्ये लोकसभा निवडणूक पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी लढत आहे, तर काय वाटतंय कुणाचं पारडं जड आहे?
पारडं तर बाप्पाच जड आहे. हम्म.
बजरंग सोनवणेचं का?
हम्म.
काय त्यांचा संपर्क आहे, जनसंपर्कात आहेत ते काय त्यांचं?
हो, भरपूर संपर्क आहे ना त्यांचा. हा, भेट भे येता जाता भेटते, बोलतेत.
आता जे खासदार होते pritam munde, तर हे आ- येत नव्हते का तुमच्या मत मतदारसंघाकडे?
काय येत होते, पण त्यांचा निधी आहे तर आहे, खर्च कुठंच नाही.
गावाला निधी काही भेटला नाही का?
काही भेटला पण एवढा भेटला नाही म्हणा.
लोकसभा निवडणूक लागलेली आहे, तर या लोकसभा निवडणुकीला सामोरे जाताना एक मतदार म्हणून काय अपेक्षा आहे सरकारकडून?
काय नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. ही असे जी शेतकरी सगळे अडचणीत आहे. कर्जमाफी केली ती व्यवस्थित झाली नाही.
कर्जमाफी काय कशी झाली?
काय नाही, ती अं, सहानुभूत अनु अनुदान पन्नास हजार देणार होते, ते दिलं नाही. भाजपचा तो ही अजेंडा आहे.
घोषणा झाली का ती फक्त अंमलात काय?
घोषणा झालेली, अंमलात नाही ना आणलं.
हा, तुमच्या भागात पीक विमा आलाय का? पीक पीक विमा
नाही आला. पीक विमा नाही, पुन्हा काहीच नाही. पुन्हा ते पन्नास टक्के अनुदान नंतर देऊ म्हणजे ते पन्नास टक्के अं, अतिवृष्टी अनुदान दिलं नाही.
आता ही जी सरकार म्हणते ही शेतकऱ्याचं सरकार आहे, कारण एक रुपयामध्ये पीक विमा भरला जातोय शेतकऱ्यांसाठी, शेतकरी सन्मान निधी दिला जातोय, तर शेतकरी यावर समाधानी आहे का?
सन्मान निधी दे- देते दोन हजार रुपये चार महिन्याला.
हम्म.
पण ते आमचं जी एस टी किती मोठे घेतात ती, खताचे भाव किती केले तर सातशे रुपयाचं पोतं दोन हजारला केले, अं, दीड हजारला. ती जी एस टी किती लावली त्या शेतकऱ्याच्या मालावर? मग त्यांनी दोन हजार दिले म्हणजे काय लई ही काय त्याच्यात समाधान नाही ना शे- शेतकरी.
आता जी लढत होणार आहे मतदारसंघामध्ये, जी लढत होणार आहे बजरंग सोनवणे विरुद्ध ब- पंकजा मुंडे अशी लढत आहे, तर कुणाचं पारडं जड आहे?
सध्याच्याला तर आमच्या भागात बीड जिल्ह्यामध्ये येतच तुतारीच.
तरी जड आहे ब- बजरंग
हो, बजरंग.
लोकसभा निवडणूक लागलेली आहे, तर या लोकसभा निवडणुकीला सामोरे जाताना एक मतदार म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत बरं?
आमच्या अपेक्षा मराठा आरक्षण हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आणि मराठा आरक्षणामध्ये मराठ्यांची झालेली फसवणूक याचा तीव्र राग मराठा समाजामध्ये आहे आणि त्याच्यामुळं मराठा समाज एक गट्टा या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये मतदान करणार आहे.
मराठा आरक्षणाचा जो मुद्दा तुम्ही सांगितला, Manoj Jarange Patil मुंबईला गेले, मुंबईला गेल्यानंतर ते वाशी येथे थांबले.
हो. हो. हम्म.
वाशीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्यांना एक अध्यादेश दिला, सगळ्या सोयऱ्याचा कायदा पारित करू म्हणून एक अध्यादेश दिला, अधिसूचना.
हम्म. हम्म.
आणि त्यांनी त्याच्या आधी दसरा मेळाव्यामध्ये एक शपथ घेतली होती की मी मराठा समाजाला न्याय देणार. त्या पद्धतीने मराठा समाजाला न्याय दिला, दहा टक्के आरक्षण दिलं की समाजाला.
दहा टक्के आरक्षण फसव फसवणूक आहे ते. दहा टक्के आरक्षण हे टिकणारच नाही. ह्याच्या पाठीमागं ह्याच्या अगोदर एकदा दिलेलं होतं, त्यावेळेस ते टिकलेलं नाही, दोनदा दिलेले आहे आणि त्याच्यामुळे ते न टिकणारं आरक्षण देऊन काय करायचं? जे टिकणार आहे ओबीसी मधून आरक्षण पाहिजे होतं, समाजाची मागणी होती, किती दिवसापासूनची मागणी. गोरगरीब समाज अं, शिक्षणामध्ये महत्त्वाचं, शिक्षणामध्ये आरक्षण पाहिजे आणि शिक्षणामध्ये आरक्षण असल्यानंतर त्या आमची जी मुलं आहेत मराठ्याची मुलं, त्या मराठ्याच्या मुलाला आरक्षण नसल्यामुळं चांगल्या प्रकारचं शिक्षण ते घेऊ शकत नाहीत. घेतात का चांगल्या प्रकारचं शिक्षण?
आता मनोज
त्यांना एकाला दहा हजार रुपये फीस आणि मराठ्याचा असला की एक लाख रुपये फीस. कुठून भरायची ही फीस मराठा लोकांनी? आणि त्याच्यामुळं मराठा आरक्षण हेच आमचा मुद्दा आहे. आम्हाला दुसऱ्या शेतकऱ्याचे बी आहेत, शेतकऱ्याला शेतकऱ्याची फसवणूक आहे, शेतकऱ्याला बी त्याच्या मालाला भाव नाही, दोन हजार रुपये महिना देणं आणि त्यांच्या तोंडाला पानं पुसल्यामुळं त्याचा काय उपयोग होणार नाही. त्याचा मुख्य प्रश्न जे आहे स्वामीनाथन आयोगाचा की शेतकऱ्याच्या म- मालाला भाव दिला पाहिजे, हे भाव दिला नाही शासनानं आणि त्याच्यामुळे सगळं समाज नाराज आहे. महाराष्ट्रात सगळीकडे हीच परिस्थिती आहे. बऱ्याच ठिकाणी मी बघ बघित बघितलंय गेल्या दर वेळेसचं इलेक्शन आणि या वेळेसचं इलेक्शन इतका आमूलाग्र बदल आहे, एवढा फरक आहे की लोकांची मानसिकताच नाही, या लोकांना बोलायची सुद्धा मानसिक नाही, त्याकडे बघायची सुद्धा इतकी फसवणूक झालेली आहे. त्याच्यामुळे सत्ताधाऱ्याच्या विरोधात मतदान होणार शंभर टक्के.
आता Manoj Jarange Patil यांनी आता मागे एक बैठक घेतली होती, त्या बैठकीत सांगितलं की तुम्हाला मी लोकसभा निवडणुकीत उतरणार नाही किंवा आपल्याला आपला विषय विधानसभेत आहे, पण तुम्हाला कुणाला निवडून आणायचा आडा आणा, आणा आणि ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केलाय तर त्याला पाडा हा आदेश त्यांनी दिलाय, तर या आदेशाचे पालन मराठा समाज करेल का, वाटतंय का?
हम्म. हो. हो. हम्म. हा ना. हो हो हो, शंभर टक्के करेल, शंभर टक्के पालन करणार.
मराठा समाज आजही त्यांच्या पाठीमागे का विखुरला गेलाय?
नाही नाही, विखुरला नाही गेलेला. आता काही असतात, काही न- काही गुंतलेले काही याच्यामध्ये त्यांच्या प- पक्ष- पक्षाचे त्याचे, पण ऐंशी टक्के समाज हा जरांगे जे सांगल, जरांगे पाटील त्यांच्याच महाग आहे, त्यांच्याच मागे राहणार.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मराठा समाजाची दिशाभूल केली का?
शंभर टक्के केलीच ना दिशाभूल. आता ते फसवा फसवीचं दिलं ना, ते दहा टक्के दिलं, हे सगळ्याला माहिती की ते ते काय टिकणार नाही आणि ते आरक्षण दिलेलं ती फसवणूकच आहे ना.
म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघात निवडणूक होणार आहे, बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे अशी लढत आहे, तर मतदारसंघामध्ये कोणाचं पारडं जड आहे?
हो. बजरंग सोनवणेचं आहे बघा, नाही तर सगळे एक बी असं दिसणार नाही माणूस की जे ते बजरंग सोनवणे विरोधात आहे.
बजरंग सोनवणे. लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर या लोकसभा निवडणुकीमध्ये एक मतदार म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
सरकारकडून ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण झाल्या नाही. सगळी फसवेगिरीचे फक्त घोषणा करून सरकारनं आम्हाला मराठा समाजाला फसवण्याचं काम केलं आहे. व्यक्तिशः आम्ही सरकार म्हणून बघतो, एकनाथ शिंदेला आम्ही फसवणूक केली असं म्हणू शकत नाही. विषय असा आहे, सरकारमध्ये वागत असताना सर्वसमावेशक घटक सरकारमध्ये आहे. आता सरकारमधलेच काही मंत्री जर समजा फसवणुकीची भाषा करत असतील तर मुख्यमंत्र्यांना त्यांची बाजू घेणं उचित आहे.
आता मराठा आरक्षणाचा जे मुद्दा तुम्ही म्हणला की मागील कमीत कमी दहा महिन्यापासून हा लढा सुरू आहे मराठा आरक्षणाचा, जरांगे पाटीलचं उपोषण जे चालू आहे, तर आज मराठा समाज त्यांच्या पाठीमागं आहे का विखुरला गेला?
हे तुम्ही गेल्या दहा महिन्यापासून जो मुद्दा काढलाय हा मुद्दा चुकीचा आहे. खरं तर पूर्वीपार जवळपास पंचवीस वर्ष झाली मराठा आरक्षणाचा मुद्दा चालू आहे आणि अशीच फसवेगिरी मराठा समाजाच्या बाजूने वारंवार झालेली आहे. मग सरकार कुठलंही असू द्या. आणि विशेष करून दोन हजार चौदाला जे आरक्षण दिलं होतं, दोन हजार चौदाला दिलं सोळा टक्के आरक्षण, त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला जे आरक्षण दिलं तेरा टक्के, त्याच्यानंतर ही टक्केवारी तुम्हाला सांगतो दोन हजार आता तेवीसला दहा टक्क्यावर आली. म्हणजे ही टक्केवारी संपवायची का कुठेतरी नेऊन मराठाला सम मराठा समाजाला शासकीय सेवेतून बाद करण्याचा कुठेतरी कार्यक्रम ह्या सरकारनं लावला, असा आमचा जाहीर आरोप आहे.
आता यांचं अजून एक म्हणणं आहे की जे सरकार आहे हे शेतकऱ्याचं सरकार आहे, की शेतकऱ्यांसाठी जे पीक विमा भरण्यासाठी खर्च व्हायचा तो एक रुपयामध्ये आता भरून घेतला जातो, शेतकरी सन्मान निधी दिला जातो, शेतकरी समाधानी आहे का याच्यावर?
शेतकऱ्याचा मो पाठीचा जो कणा आहे तो शेतकऱ्याचा माल, शेतीमालाला भाव जर मिळाला तर तुमच्या ह्या सन्मान निधीची आवश्यकता नाही, आणि ना तुमच्या कुठल्या पीक विमा भरून घेण्याची आवश्यकता नाही. निसर्गावर अवलंबून असणारा विमा आहे, बरोबर आहे. पीक विमा हा अ, विमा कंपन्यांना दिला जातो. त्याचा अ, जो समजा सरकार वाटा उचलतं तो वाटा शासनाला भरणं हे शासनाला शासनाचं कर्तव्य आहे. विषय असा आहे की तुम्ही आता जो बोलबाला चालू केला की बाबा समजा सरकारनं एक रुपयात विमा भरून घेतला, ठीक आहे ना, विमा भरून घेतलाय तर जी एस टी तुम्ही वसूल करताय. खताचं पोतं तीनशे वरचं दीड हजारावर गेलं, याचं बी कुठंतरी मूल्यमापन झालं पाहिजे.
आज खर्च वाढलाय त्या हिशोबाने भाव वाढलाय का शेतकऱ्याच्या उत्पन्नाचा?
नाही ना, ज्वारीचा भाव मी बघतोय जवळपास दहा पंधरा वर्ष झालं दोन हजारावरच आहे. खताचं पोतं गेलं त्याच्यानंतर दोन हजारावर, तीनशे वरचं. मग ज्वारीला किंमत नाही का? म्हणजे जे शेतकऱ्यांना कष्टानं कमवलंय म्हणजे पिकवलंय त्याला किंमत आहे का नाही?
आता जी लढत होणार आहे बीड लोकसभा मतदारसंघात बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे अशी लढत होणार आहे, तर काय वाटतंय कोणाचं पारडं जड राहील?
ती आता ही जी होणारी लढत आहे ही सर्वसामान्य मतदारावर अवलंबून आहे, कुठल्या राजकीय पुढाऱ्यावर अवलंबून नाही. त्याच्यावर माझ्यासारख्यानं बोलणं उचित नाही, कारण एवढा मोठा मी नाही.
आता जी लोकसभा निवडणूक लागणार आहे तर मतदारसंघात पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी लढत होणार आहे, तर कुणाचं पारडं जड आहे तुमच्या?
जड सध्याला ताईचं सध्याला जड आहे ना.
लोकसभा निवडणूक लागणार आहे तर शेती आहे का आपल्याला? तरी शेतकरी म्हणून काय अपेक्षा आहेत बरं सरकार?
शेतीला मालाला भावच नाही, काहीच नाही. दहा वर्षामध्ये काहीच नाही.
काय
काहीच काय भाव दिला नाही रे कशाला. कापसाला नाही, सोयाबीनला नाही, हरभऱ्याला नाही. त्या पावट्याला भाव राहिला होता.
काय होतं शेतात? काय होतं?
आता हरभरा म्हणजे ज्वारी,
हरभरा ज्वारी होतं. भाव काय आला हरभऱ्याला? भाव काय आला?
हरभरा विकलंच नाही आलं. आता सध्या चार साडेचार पावणे पाच हजार.
मग काय म्हणजे किती भाव असला पाहिजे तेव्हा शेतकऱ्याचा खर्च निघेल,
आज सहाच्या पुढे तरी भाव पाहिजे ना हरभऱ्याला.
तेव्हा खर्च निघेल. आज आज खर्च कसा येतोय बरं आज खत वगैरे कसं आहे?
खर्च नाही. आज बाराशेचा पोता सोळाशेला पोत आहे. पुन्हा आज सगळीच महागाई ना. गॅस तर टाकी काय जवळजवळ अकराशे बाराशे रुपयालाच नेऊन घातली. पहिले शंभर रुपयाला फुकट म्हणून दिले. सबसिड्या बंद केल्या, पाच वर्ष झालं सबसिडी बंद. काय केलं ते?
काय नाव?
रोहन उत्तम गलांडे, चिंचोली माळी.
गाव? लोकसभा निवडणूक लागणार आहे तर एक मतदार म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत सरकारकडून?
मतदार म्हणून एक मतदार म्हणून जर सांगायचं झालं तर आज आमचे मराठ्याचे कैवारी, मराठ्याचे दैवत जरांगे पाटील आज जवळपास नऊ महिने झालं मराठा आंदोलन चालू केलेलं आहे आरक्षणासाठी. ते आरक्षण असं एकही आता जे सरकार आहे त्या सरकारनं आणखी कुठल्याही सगळे सोयऱ्याच्या कायद्याची अंमलबजावणी केलेली नाही आणि हा ह्यापुढे करेल का नाही याच्यावर विश्वास नाही. त्यामुळं जर जोपर्यंत मराठा आरक्षणात सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी जो सरकार येईल ते जे सरकार म- अंमलबजावणी करेल त्या त्या सरकारचा आम्ही जाहीर आभार मानू. कारण की मराठा आरक्षणाचा इतका जो मुद्दा आमचा हे झालेला आहे की मा म्हणजे आजपर्यंत आज प्रत्येक जुलै झालं बा वीस टक्के मराठा समाज जर म, थोडा चांगला आहे, पण ऐंशी टक्के मराठा समाजावर आज खूप वाईट वेळ आहे. आज म्हणजे ऐंशी टक्के पडून सुद्धा त्याला इलेक्ट्रिशियन किंवा I T आयच्या संदर्भात जर गेलं तर इलेक्ट्रिशियन वायरमनचा ट्रेड भेटत नाही. इकडं एस ओ इतर समाजामध्ये साठ टक्के पडलेल्या मुलाला इलेक्ट्रिशियन ट्रेड भेटतो. ही एक आमचं छोटंसं एक उदाहरण आहे की दुर्दैव आहे आमचं की ते आम्हाला आरक्षण नसल्यामुळे एवढं आमच्या मुलाली आज डोकं असून सुद्धा काही उपयोग नाही. त्यामुळं बाकी फक्त येणाऱ्या सरकारनं मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली काढावा एवढीच विनंती.
शेतकऱ्यांची काय अवस्था आहे बरं आज? शेतकरी आज कसा जगतोय तुमच्या भागात?
आमच्या शेतकऱ्याचं बी कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. आज जर पाहायला गेलं तर शेतकऱ्याची बी खूप अति दुरावस्था झालेली आहे. कारण शेतकरी आज वे आत्महत्या करतोय तरी सुद्धा शासन त्याला कुठं दोन हजार रुपये महिना, दोन हजार रुपये हप्ता टाकून त्याची दिशाभूल करतोय. पण आणि इकडं गॅसचे, पेट्रोलचे, डिझेलचे भाव बेमाप वाढवलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्याला शासन हे देतंय, एका हाताने देतंय छोट्याशा हाताने आणि घेतंय मोठ्या हाताने. असं दुर्दैव बारीक जर पाहायला गेलं तर शेतकऱ्याचं सुद्धा खूप वाईट परिस्थिती आहे.
लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर एक शेतकरी म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत सरकारकडून?
वरलं सरकार तर चांगलं आहे, म्हणजे पंतप्रधान ही चांगलं आहे समजा शेतकऱ्यासाठी, तर भाव शेतकऱ्याला भाव भेटाना फक्त सोयाबीन आणि कापूस.
काय भाव आहे सोयाबीन?
सोयाबीनला काय साडेचार हजार रुपये.
परवडतंय का साडेचार हजारला?
परवडत नाही, पर आता नाही लागेल.
काय टाकलं तुम्ही, ठेवलंय का टाकलं सोयाबीन?
ठेवले आपण तसं त्यांना.
ठेवलंय का? भाव येईल म्हणून अपेक्षित ठेवलंय का?
हो हा,
किती खर्च झाला बरं सरासरी खर्च किती आहे?
काढायचा मोप खर्च झाला आता, मोप परवडा नाही, पण भाव वाढेल म्हणून ते ना ठेवलेले.
अपेक्षित किती आला तर म्हणजे परवडतंय? म्हणजे मग
पाच हजाराच्या पुढून सहा हजारापासून आलं तर देऊन टाकायचे समजा.
दोन टाकायला म्हणजे अपेक्षा पाच हजार पुढची आहे.
हो, पाच हजाराच्या पुढूनची अपेक्षा.
आता तर ही सरकार म्हणजे शेतकऱ्याचं सरकार आहे. एक रुपयामध्ये पीक विमा भरला जातोय, शेतकरी शेत शेतकरी सन्मान निधी दिला जातोय, सहा हजार रुपये.
नाही भरला त्या मग फायदा त्याच्यात भेटते ते बी सहा हजार रुपये आपल्याला भेटते.
आणि तर शेतकरी समाधानी आहे काय सरकारवर?
नाही, पण बरं आहे की ती तरी मग सर शेतकऱ्याला एक ती आहे, मालाला शेतमालालाच भाव नाही समजा. पर शेतकरी पेन्शन ही समजा राज्य सरकारची, केंद्र सरकारची, पुन्हा ही गोरगरीबाला रेशन ही ही भेटायले. आपल्याला शेतकऱ्याला नाही भेटलं तरी गोरगरीबाला बाकीच्याला भेटते.
आता दुसरी गोष्ट ही आहे, लोकसभा निवडणूक लागलेली आहे, तर या मतदारसंघात बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे अशी लढत आहे, तर कुणाचं पारडं जड आहे समजा?
पंकजा जायची पार्टी.
शंभर टक्के पंकजा ताईची.